सांग.
आपण कुठे चाललो आहे?
कुठे चाललो आपण? हॅलो.
मी नागोठण्यात.
हो, नागोठण्यात चाललो आम्ही.
मी ओवीला भेटायला चालले.
हो, अजून कोणाला भेटायला चाललीस? बाय.
बाय.
कुठे चाललो आम्ही? चाललो फिरायला. कुठे चाललो आपण? सांग. ओवीकडे. हॅलो, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ, आजचा हा vlog खूप खास आहे, कारण जिथे आम्ही 8 वर्ष राहिलो तिथल्या माणसांना आणि तिथल्या अन्वीच्या फ्रेंड्सना आम्ही भेटायला चाललो आहेत. अन्वी खूप खुश होती. vlog तर तिने चालूच केला आहे की मी माझ्या फ्रेंडला भेटायला झालेले आहे.
खरंच खूप आठवणी असतात ना आपल्या त्या ठिकाणी आणि त्या आठवणी आपण विसरूही शकत नाही. खूप दिवसांनी आमच्या या आठवणी अशा छान जाग्या झाल्या होत्या. खूप छान वाटत होतं तिथली माणसं, तिथले वातावरण असं बघून. मग आम्ही पहिल्यांदा प्रथम दर्शन घ्यायला गेलो. इथे जोगेश्वरी माताचं मंदिर छान मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये 3 तलाव आहेत. या 3 तलावांच्या मध्ये ही देवी आहे. तर इथे बघा, जोगेश्वरी मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेण्यासाठी पहिल्यांदा आहे मंदिर हे.
खूप छान
इथे ना सर्व देवांचे मंदिर आहेत, म्हणजे बाहेर कुठेच जायला लागत नाही. दत्तगुरू, गणपती, मरीमाता, शनी मंदिर, हनुमान मंदिर, शंकराचं, विठ्ठल रखुमाई मंदिर, संत ज्ञानेश्वर मंदिर अशी सर्वच मंदिर आहेत. त्यामुळे एका मंदिरात गेला ना की एका वेळेला सगळ्या देवांचे दर्शन होऊन जाते.
मुख्य मंदिर आई जोगेश्वरी माता आणि भैरवनाथ यांचं आहे. तर ही देवी आहे ना 3 तलावांच्या मधोमध वसलेली आहे. इकडे 2 तलाव दिसतील आणि या देवीच्या मंदिराच्या मागच्या साईडला एक तलाव आहे. आणि इथे आजूबाजूला ही जी मी सांगितली ना ती सर्व मंदिरं आजूबाजूला आहेत. तर हे आहे गणपतीचं मंदिर. तर आम्ही गणपतीच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी गेलो.
आणि हे आहे तिसरं तलाव, जे की मंदिराच्या अगदी मागच्या साईडला आहे. खूप मोठं तलाव आहे. अशी ही तीन तलाव आहेत. आणि इथे आम्ही अहोंच्या फ्रेंडला भेटायला आलो. ते खूप खुश होते. जशी अन्वी खुश होती ना तसे ते सुद्धा खुश होते आणि त्यांचे फ्रेंडसुद्धा खूप खुश झाले होते, कारण खूप दिवसानंतर त्यांची भेट झाली होती. थोड्याशा गप्पा मारला, थोडा वेळ बसलो आणि त्याच्यानंतर आम्हाला खूप जणांकडे जायचं होतं, त्यामुळे जास्त वेळ आम्ही त्यांचाही घेतला नाही. तर हे
अक्षयकडे जायचा प्लॅन होता आज आमचा.
मग गेला?
नाही गेला, टाइम कॅन्सल.
काल नाही गेला तुम्ही? काल?
काल इकडे रोहायला गेलो.
हो, जाऊया.
कुठे चालला मम्मा? बस ना. हा?
तिला मैत्रिणीला भेटायला जायचंय ना.
मग भेटते, भेटशील जा.
आता स्कूलमध्ये जाते तू? हा.
छान अशा गप्पा झाल्या त्यांच्या फ्रेंडसोबत. आणि आत्ता वेळ होती की अन्वीच्या फ्रेंडला भेटायची. आणि ही अन्वी बघा उड्या मारत मारत कधी तिला तिच्या फ्रेंडला भेटायला जाते असं झालं होतं. बाबांच्या फ्रेंडला भेटायला गेलो होतो तेव्हा ती म्हणत होती, मम्मा चल ना लवकर, मला माझ्या फ्रेंडला भेटायचं आहे. तर आम्ही फायनली आलो आहोत अन्वीच्या फ्रेंडला भेटायला. तर इथे बघाल ना, हां इथे आम्ही पहिला राहायचो. आणि हा आहे अनय, जो की अन्वीचा अनय दादा आहे. आणि ही आहे छोटीशी ओवी. ओवी आणि अन्वी खूप दोघी खुश झाला. मी ते शूट नाही केलं. दोघींनी एकमेकींना भेटल्या ना पहिल्यांदा, तर त्या दोघींनी एकमेकींना अक्षरशः मिठी मारली आणि खूप खुश होत्या त्या दोघी. आणि त्या दोघी खेळायलाच लागल्या, कारण खूप दिवसानंतर त्या दोघी भेटल्या होत्या एकमेकींसाठी. या थोड्याशा वेळात ना त्या खूप खेळल्या. आणि अन्वीला कितीही जरी फ्रेंड मिळाले ना तर तिची जी बालमैत्रीण आहे ना तर तिला ती कधीच विसरू शकत नाही. आणि आम्ही जरी इकडे असलो ना तर तिची नेहमी आठवण काढते, माझी फ्रेंड ओवी. आणि त्या दोघींना एखादी गोष्ट नवीन आणलं ना की एकमेकीला पहिल्यांदा दाखवायच्या. आणि इथे ना ओवी तिची बॅग आहे ना अन्वीला दाखवत होती की मी ही नवीन आणली आहे, ही तिचा ड्रेस दाखवत.
थोडा एक चालू आहे.
नको नको नको, तिला नको.
आता ट्रॅफिक इंदापूर आणि मानगाव, मानगावचा तो बायपास होतो तोपर्यंत काय खरं नाही.
बायपासचं प्लॅनिंग अगोदरच होता, पण आता
आता ते रेल्वेने केस जिंकली ना, त्यामुळे केस चालू होती. ते रेल्वेनी जिंकली, ते आम्हाला.
हे ना त्यांच्या लहानपणीचे व्हिडिओ आहेत, ते मी इथे शेअर केलेत. खरंच खूप त्यांची छान मैत्री आहे. मैत्री म्हणजे कधी हसवणारी, कधी रडवणारी, तर कधी ओरडणारी, पण कायम साथ देणारी असावी. लहानपणीची मैत्रीण खरंच खूप निरागस गोड असते. भांडणही अगदी छोट्या छोट्या कारणांवरून होतं आणि मिटायची सुद्धा अगदी निरागसपणे. खरंच बालपण खूप खास असतं. हे बालपण आणि ह्या दोघींची मैत्री अशीच कायम राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि ह्या दोघी अक्षरशः 11-12 वाजेपर्यंत अशा खेळत असायच्या आणि यांना आम्हाला ओढून ओढून घरी घेऊन जावं लागायचं. त्यानंतर आम्ही घरी आलो, छान असं जेवण केलं आणि हा आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. हा आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.